जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज आहे आपला किल्ला बनवण्याचा पहिला दिवस. किल्ला ज्या ठिकाणी बनवायचा होता त्या ठिकाणची जागा आम्ही आदल्या दिवशी स्वच्छ करून घेतली होती. मग त्या ठिकाणी आपल्याला एक मोठी प्रशस्त अशी शेड मारायची होती. मग ते शेड बांधण्यासाठी जेवढं काही साहित्य लागणार होतं म्हणजे लोखंडी रॉड, पत्रे, वेल्डिंग मशीन हे सगळं साहित्य एकत्र आणून घेतलं. आता मग त्यानंतर नारळ वाढवून आपण किल्ला बांधणीला सुरुवात केली. प्रथम आपण शेडचे खांब पुरण्यासाठी खड्डे काढून घेतले. एका बाजूला खड्डे खोदण्याचे काम चालू होतं तर दुसऱ्या बाजूला आकाश आणि गुरुने आपल्या शेडसाठी जे काही साहित्य लागणार होतं ते व्यवस्थित मोजून ते कटिंग आणि वेल्डिंग करून घेतलं. हे सगळं साहित्य कटिंग आणि वेल्डिंग करून झाल्याच्या नंतर आपण मुख्य शेड बांधायला सुरुवात केली. मुख्य शेडला आपल्याला तीन ठिकाणी व्यवस्थित खांब पुरून घ्यायचे होते. मग ते वेल्डिंग करून व्यवस्थित पुरून घेतले. आपल्याला ही शेड उभारायचे कारण का दिवाळीमध्ये अचानकपणे मध्येच पाऊस सुरू होतो आणि पावसापासून आपल्या किल्ल्याचं रक्षण व्हावं म्हणून ही आपण शेड उभारत असतो. शेडच्या खांब्यांचं काम झाल्याच्या नंतर शेडवर पटापट पत्रे चढून घेतले आणि ते पत्रे व्यवस्थित बांधून देखील घेतले. बघा, व्यवस्थित आपली आता शेड बांधून तयार झालेली आहे. आम्ही कोणता किल्ला बनवणार आहोत तो येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच.